नमस्कार मित्रांनो, चैत्र श्री लक्ष्मी पंचमी, लक्ष्मी देवीचे हे प्रभावी स्तोत्र म्हणा, अपार कृपेचे धनी व्हा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 30 मार्च 2025 पासून हिंदू नववर्ष सुरू झाले. या वर्षातील पहिले चैत्र नवरात्र सुरू आहे. चैत्र नवरात्रात देवीच्या विविध स्वरूपांचे अगदी मनोभावे पूजन केले जाते. चैत्र शुद्ध पंचमीला लक्ष्मी देवीचे विशेष व्रताचरण केले जाते. 2 एप्रिल 2025 रोजी चैत्र नवरात्रातील पंचमी तिथी असून चैत्र शुद्ध पंचमी श्री पंचमी, लक्ष्मी पंचमी या नावाने ओळखली जाते. धन, धान्य, वैभव, सुख, समृद्धी, ऐश्वर्याची देवी लक्ष्मीचे या तिथीला विशेष पूजन केले जाते. श्री लक्ष्मी पंचमी या दिवशी लक्ष्मी देवीशी संबंधित श्लोक, स्तोत्रे, मंत्रांचे जप आवर्जून केले जातात. लक्ष्मी देवीची आपल्यावर सदैव कृपा राहावी असे सगळ्यांनाच वाटत असते. लक्ष्मी अतिशय चंचल आहे. तिला आळशी लोक अजिबात आवडत नाहीत. जिथे आळस, नैराश्य, अपयश आहे तिथे ती घटकाभर देखील थांबत नाही. लक्ष्मीची साथ सुटली की व्यक्ती रसातळाला जाते असे म्हटले जाते. लक्ष्मी देवीला धन, वैभव, सुख, समृद्धी, विष्णुप्रिया मानले जाते. चैत्र शुद्ध पंचमी तिथीला लक्ष्मी देवीचे पूजन केल्यास आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळू शकते. धनलाभासह अनेकविध फायदे मिळू शकतात असे सांगितले जाते. श्री लक्ष्मी पंचमीला आपापले कुळाचार, कुळधर्म, रीती, परंपरा यांनुसार लक्ष्मी देवीचे पूजन केल्यानंतर लक्ष्मी देवीला सौभाग्याच्या काही गोष्टी अर्पण कराव्यात. लाल फुल अर्पण करावे. शक्य झाल्यास कमळाचे फुल अर्पण करावे. लक्ष्मी देवीला खिरीचा नैवेद्य दाखवावा. लक्ष्मी नारायण स्तोत्राचे पठण करावे. कनकधारा स्तोत्र, श्री सुक्त याचे पठण करावे. स्तोत्रांचे पठण शक्य नसल्यास मनोभावे श्रवण करावे. तसेच लक्ष्मी देवीच्या मंत्रांचा यथाशक्ती जप करावा असे सांगितले जाते. व्यस्त दिनचर्येतून हे स्तोत्र आवर्जून म्हणावे. घरात सुख, समृद्धी, संपन्नता लाभावी यासाठी माणूस सतत प्रयत्नशील, कार्यरत, मेहनत, परिश्रम घेत असतो. या प्रयत्नांना लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाची जोड मिळाली तर घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. म्हणूनच प्रयत्नांना उपासनेचीही जोड द्यावी असे शास्त्र सांगते. स्तोत्र पठणाचा आणखी एक लाभ म्हणजे आपल्याला जे हवे आहे ते आपल्या पूर्वजांनी प्रासादिक शब्दात वर्णन करून ठेवले आहे. तेच प्रभावी स्तोत्र म्हणजे श्री अष्टलक्ष्मी स्तोत्र. तेच प्रभावी शब्द स्तोत्र म्हणून ओळखले जाऊ लागले. व्यस्त दिनचर्येतून हे स्तोत्र म्हणजेच अष्टलक्ष्मी स्तोत्र आवर्जून म्हणावे असे म्हटले जाते. शक्यतो हे स्तोत्र सायंकाळी दिवे लागणीला म्हणावे असा सल्ला अनेक जण देतात. आपल्या सर्वांवरती लक्ष्मी मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.